Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा येथे पोलीस पाटलांनी आपल्या कर्तव्याप्रती जागरूक राहून आपले कर्तव्य चोखपणे बजवावे, असे प्रतिपादन कुरखेडाचे उपविभागीय पोलीस अधिकारी साहिल झरकर यांनी केले. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कुरखेडाच्या वतीने मालेवाडा येथे पोलीस पाटील दिन व सेवानिवृत्त पोलीस पाटलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगराज नाकाडे, सहउद्घाटक म्हणून पोलीस पाटील संघाचे राज्य कार्याध्यक्ष भृंगराज परशुरामकर, प्रमुख अतिथी म्हणून नागपूर विभागीय अध्यक्ष विजय घाडगे, मालेवाडा कॉम्प्टेनचे प्रभारी पोलीस अधिकारी नारायण राठोड, पोलीस उपनिरीक्षक मोरे, नागपूरचे जिल्हा सचिव यशवंत इरदंडे, gadchiroli जिल्हा सचिव मुरारी दहीकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रेमदास पंधरे, आरमोरी तालुका अध्यक्ष लोकनाथ उईके, तालुकाध्यक्ष संजय पत्रे, धानोरा तालुकाध्यक्ष उसेंडी कोरची, तालुकाध्यक्ष लालाजी तोफा, दत्तू डोंगरवार उपस्थित होते.
सोबत आमच्यासोबत त्यांची ओळख व्हावी हा एक उद्देश. सोबत तुमच्या ज्या काही अडचणी आहेत काम करताना, ज्या तुम्हाला अडचणी येत आहेत त्या अडचणी आमच्याद्वारे तुमचे जे काही वरिष्ठ पोलीस पाटील आहेत, ज्यांना जवळपास माझ्या वया इतका अनुभव असेल त्यांचा पोलीस पाटील म्हणून, त्या लोकांकडनं तुम्हाला उचित मार्गदर्शन आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवता आल्या पाहिजे ह्यासाठी आहे. दुसरी गोष्ट, आजच्या महत्वाच्या दिवशी मी सांगू इच्छितो की पोलीस पाटील हे पद ज्यावेळेस तयार झालेले आहे ते शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं तुमच्या जो ऐतिहासिक महत्व आहे तो तुम्ही ह्या गोष्टीपासून घेऊ शकता की सुरुवात पाटलांची जी झाली ती शिवाजी महाराजांनी केली आहे. जेव्हा त्या व्यक्तिमत्वाला हे गोष्ट वाटते की हे पद त्यावेळेसही महत्वाचे होते 16व्या शतकात, आजही 2000 इसवी सन 2023-24 सुरू आहे आणि आजही पोलीस पाटील हे पद तेवढेच महत्वाचे आहे. यावरून लक्षात येते की पोलीस पाटील पद हे या 400-500 वर्षात
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.